पोरं जोमात, अण्णा कोमात.
मुझ पर शक हो गया है और वो मेरा पीछा कर रहे हैं, मगर आप फिक्र मत कीजिए, I am on the alert. अगर उन्हें सचमुच तुम पर शक हो गया है तो ये भी हो सकता है कि कल वो यहाँ पहुंचने का इंतजार न करें, बल्कि
केळ आणायला लावले तर आणतो आता केळ.
राम राम अण्णा, कुठे गडबडीने निघाला इतका?
राम राम दादा, काय चालू केळ आणायला, आज उपास आहे.
कशाचा उपास आहे आज?
ते आहे ना काय गुरुवार आज, त्याची केळ आणायला लावल्या तर.
हा, उपासाला केळ एवढं म्हातारपणी खायची.
हा आयला
अहो म्हातारपणी केळं खात्यात का हरभर?
केळ चांगले असतात. आणि तुम्ही तर काय मोबाईल बिबाईल चांगलं काम चाललंय तुमचं.
बसलोय आपला मिरच्याला राखान.
कुठं आहे मिरच्या?
ही काय मिरच्या इथं आहे त्या शेरडा गुरं येत्याल म्हणून करता बसलोय.
तिकडे खात्याला शेरडा बिरडा मिरच्या काढत्याल. मोबाईल बिबाईल चांगलं काम आहे तुमचं जोरात.
हा, मग काय ते बसलोय आपला टाइमपास करत.
बाकी बरं चाललंय का?
बरं चाललंय, बरं चाललंय.
बर,
कसं काय चाललंय शेतीबाडीचं?
काय राहणार नाही, काय केळ बघतो जरा, म्हणलं उपास आहे, घरची म्हणले केळ आण.
हा हा, या या घेऊन या. मी आहे इथं बसलोय.
इथं घेतो की इथं. हा तुमचं बरं आहे बाबा, तुम्हाला मोबाईल बिबाईल.
हा, इथं आहेत केळ, या घेऊन. मी बसलोय इथं. हा, या घेऊन लवकर.
जाऊ का मग?
हा बरं, या या.
चला. ए, अरे सत्यनारायण!
ए, अरे अण्णा तुझं लागा काय सारखंच मध्ये मध्ये.
आईला नाही नाही, बरं झालं मला भेटलं तिथं. ते केळावाल्या पैसे सोड की स्टँडवर.
ए नाही लागा, भिजवाय जायचंय मला.
अरे का सोड ना. अरे अरे लाका गाड्यावाली लय आकारत्यात लाका.
एक तर लाईट जाईल आता. अरे डिप्या बंद करायच्यात हो बाजूला.
हे काय तुझा फायदा नाही काय त्याच्या आईला.
अरे ऋषी, इकडे इकडे इकडे.
का हो साहेब?
भाऊ कुठे आहे तुझा?
हाय घरी.
अरे त्याच्या शाळेत पत्ताच नाही. 4 दिवस झालं तो शाळेलाच आलेला नाही.
मला म्हणला सुट्टी 4 दिवस झालं.
अरे गावात फिरतोय मी बघतोय, गोट्या खेळतोय, पोहायला जातोय, सायकल घेऊन गावात फिरत असतोय इकडे तिकडं. अजिबात अभ्यासाकडे लक्ष नाही. अरे मोठा भाऊ म्हणून त्याच्याकडे जरा लक्ष दे ना थोडं.
अहो, मी त्याला विचारलं अभ्यास केला का काय, तर तो मला म्हणतोय की सुट्टी आता 4 दिवस, सरांनी नाही बोलावलं शाळेत.
शाळेला सुट्टी नाही, त्याला शाळेला वेळेवर पाठवलं पाहिजे. त्याच्या अभ्यासाकडे तू मोठा भाऊ म्हणून लक्ष दिलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि आता तो हुशार मुलगा आहे, असं जर फिरायला आलं तर मग अवघड होऊन बसेल. त्यामुळं तू लक्ष दे, मोठा भाऊ म्हणून तुझं कर्तव्य आहे, त्यात लक्ष दिलास तर निश्चितच तो चांगला होईल. ठीक आहे, हां पाठवून दे, पाठवून दे.
चालतं, मी बघतो मी घरी गेल्यावर.
चला येऊ काय?
हा.
हो डॉक्टर, थांबा थांबा थांबा. अहो मी तुमच्याकडे निघालो होतो, बरं झालं तुम्ही भेटला मला. अहो ते आपली गाय भरायची या.
हा बरोबर.
मग कधी येताय तुम्ही?
आता निघाले, तुमच्याकडेच चाललोय आता. मग तुमच्या वडिलांचा फोन आला होता.
हा बरं चालतंय चालतंय.
हा, तिकडेच चाललोय आता. हां, ओके.
मी कामानिमित्त थोडं बाहेर चाललोय, वडील आहेत घरी.
हो हो, करतो करतो काय नाही.
बरं बरं,
हां,
हा चालतंय.
100% येतो, काय अडचण नाही.
ओके.
हाय गोट्याचं बांधलं गाय.
हो हो, चालेल, येऊ का?
Okay okay okay, thank you.
हो हो चालतंय.
ए तानाजी, केळं कशी दिल्यात?
अरे काय अण्णा? अरे 40 रुपये.
म्हणजे पिकलीत का कच्ची?
कच्ची पटली कशी पाहिजे तशी केळ आहेत.
लका सगळीकडे 20 रुपये चालले तर इथं 40 म्हणतोय.
अरे अण्णा, घेऊ वाटले ते घे, नाही तर घेऊ नको.
हे काय खरं ना.
ते काय फुकटचे आहेत का?
30 रुपयांनी 30 रोख दे तू रोख.
बर बर घे, बर घे घे.
काय थांब जरा,
कोणती देऊ? कच्ची देऊ का पिकलेली देऊ?
पिकलेले दे मला, दात आहेत का आता? तुला काय कळतं का नाही?
खा खा खा.
धर इकडे पैसे घे रोख आणि 12 दी बराबर मोजून.
12 देतो अण्णा.
थांब थांब, एक ज्यादा गेली का?
नाही रे, 30च दिली आहेत.
20चीच आहे, 30 आहेत.
30च आहेत का? नाही नाही, 40 आहेत.
टाक टाक चांगली बघून टाक.
हे बघून घे.
नीट नीट मला न्यायच्यात.
काय तुलाच नाही, सगळे दोन जास्त दिले. तुझी किटकिट बघून किरकिर सारखी आहे, काय मोकळा नाही.
पण का लय लुटू नको, 20 रुपयांनी चालल्यात.
अरे लुटायचा का धंदा नाही हो. किती मिळत्यात?
अरे उपास आहे आज.
10 रुपये मिळत्यात.
हा, लागला सांगायला.
मला बसून घेऊन द्या, माझ्या गोट्या गेल्या.
लयच खतरनाक होईल लागले हो.
ना
ठेवा ठेवा ठेवा.
लईच अवघड झालं का? मी लांब टाकतो.
दर मटकुट मटायची पाठदिशी.
हो किती म्हणतो मी, चल जाऊ दे परत.
अय, लयच लांब गेलो मी.
ए थांबे, तू ही झालाय.
अय, लागा असं असतोय तेव्हा.
परत डावे लंबेट झालाय.
होय, मी आपल्याला
ए, अरे तुम्ही गोट्या खेळताय, मला पण घ्या खेळायला.
पार मोठा झाला खेळायला इथं.
लग्नाला आला की,
मग काय होतंय, घ्या की मला पण खेळायला.
लग्नाला आला की परत आता.
तुझं वय आहे काय खेळायचं?
वय नाही, मला घ्या खेळायला. चला ए, मला द्या हंड्रेड, चल
तुझ्या गोट्यान, तुझ्या गोट्यान.
ए, मोठी पोरं घ्यायची नाही.
हंड्रेड दे, चल.
आहे तुझ्या तू गोट्या बाबा.
चांगला दे, कलरचा दे. हे काय असलं असतं रे.
ए माझी तू कुठं नाही येणार आणि तुला सगळं आम्ही
ए, ओ काय बाबा, माझे मांड.
ए परत
परत चला, चला करतो आपण. चला.
मी टाकलं गोट्या.
ए, मी सगळ्यात शेवट हा.
लागा लागा लागा, लय लांब गेली लागा. ए वा वा, मीच लांब आहे सगळ्यात. ए, पण लांब नाही गेला माझ्यापासून. लागा लागा, लयच लांब गेलो. होय ना?
ए, थांब, आता मला यो गावलाय, मी 100% याला पॅक करणार आता.
अयो फुकलं फुकलं फुकलं.
तू वाचला रे. ए, सगळ्यात शेवट मी आहे ना.
ए
चालतंय, चल.
ए, पुकार.
थांबे, ए थांबे बी, ए थांब. वरडा केला का तुम्ही?
चिडताय हिला का चिडते?
का एवढं जवळ असतो इकडे.
हार लागा पडतंय का लागा तुला? बघ की आता लागत फुकणार आहे तू.
तोय माझ्याकडे.
हे पोक पोक फुकला.
अबे दोन दिले थांब.
तुमच्या गावला लायसन नाही तुला, दोन डायलॉग काढले.
ए थांब, दोन काढले मी. लायसन नाही काय पहिले काढ नाही.
ए लागा हे.
हो.
ए लका विलास दादा, लय भूक लागली, काय तर बघ खायला पाण्याचं.
अरे ही एवढा डाव उरक तू आणि मग बघू.
ए, खेळा.
ए, बाले आहे, बाले.
ए नाही,
ए, रटकेन मग.
नाही नाही.
ए माझ्या गोट्याच्या सगळ्या.
ए, घ्या पा, घ्या.
ए, बसल्या बसल्या.
ए,
रे मी मी थांबा आता.
ए, घ्या पा, घ्या.
ए मी खेळणार आहे का?
अण्णा आले बरं.
ए लागा
ए आता मी खेळणार आहे.
चला अण्णा या खेळायला.
काय रे पोरांनो, आता माझं वय आहे का खेळायचं गोट्या?
आता मला तर कुठे वय येतावा.
हा काय नकास
पिशवीत काय आणलंय?
केळ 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 केळ
बसा आपण गप्पा तरी मारू इथे. लय दिवसात नाही भेटलाय तुम्ही मला. या.
का उपास आहे, घरच्यांनी केळ आणायला लावल्या तर तुझ्यापाशी बसून.
अहो अण्णा जातानाच की ह्याला काय अर्थ आहे का अण्णा?
नाही, नको नको नका बाबा.
बसा की
हो बसा की अण्णा राव, बसा राव, बसा राव, बसा अण्णा, बसा.
हो अण्णा बसा की राव. आयला बसा म्हणताय.
या बसू आपण गप्पा मारू.
बसा बसा या बसू. ए, चला का निर्भय बसला.
जा इकडे माझ्याकडे पिशवी.
नाही तू मागे सर, तू केळ खाशील.
नाही खात मी केळ. बसा.
राहू दे इथं, हो.
हा हा.
हात लावू नकोय.
नाही नाही.
लगा येलास, तुला तरी कळतंय का लाका?
बोला की अण्णा.
हे असल्या बारक्या बारक्या पोरांबरोबर गोट्या खेळत बसलाय वय. काम धंदा करायचा लाका काय? हा ते म्हातारं एकटंच काम करतंय रानात, तुला कळतंय का लाका?
अहो अण्णा चाललो तो बारकी पोर आपल्याला हाय ना
अरे काय बारकी काम करायची लाका? हा इथं बसलाय गोट्या खेळत.
काम होतं तुमचं.
हा, तुला तर काय कळत नाही लाका. एवढा मोठा झाला पण तुझा काय उपयोग रे नाही. हे काय खरं नाही तुझं कडे. जाऊ दे मरू दे, मी जातो. काय मला
थांबा अण्णा, 2 मिनिटं
अहो अण्णा बसा की, असं कुठं असतंय
काय बसायला का, काय उपयोग नाही तुझं.
थांबा, थांबा, बसा बसा.
बसा बसा थोडा वेळ.
कुणाचा आहे रे तू?
गणेश बघता.
अरे का ती बघा ट्रॅक्टर वाला वय.
हा.
आईला मोठा झाला ना का तू, मोठा झाला. हा चालतंय चालतंय चाल.
अण्णा.
हा
अहो ऐका की मी लावले उसाव पाणी. तुम्हाला असं समजू नका तुम्ही की मी नुसतं बोलवलं येतोय.
नाही
उसाव पाणी लावून आलोय. बारकी पोरं खेळत होती, म्हटलं आपलं खेळता खेळता म्हटलं खेळा आपण पण.
तू आज अजिबात कामाचा नाही तू. मी बरेच दिवस झालं बघतोय, मी काय आता तुला बघतोय वय. हा काहीतरी.
अण्णा अहो बसा ना.
हा नाही बसतोय मी, बसतोय, जरा गार लागलंय जा.
अहो जाता जाताना जाताना घेऊन तुम्ही पिशवी.
हा हा हम्म
पण मला काय म्हणायचं अण्णा, तुम्हाला असं वाटतंय का मी बोंबलतो हिंडतोय?
नाही तू काय गावात नुसता असा मोकळ्याच आहे ती काय म्हणतात ना.
हा काय राव अण्णा, याला काय अर्थ आहे?
आता नको काय ना म्हणायला, जाऊ दे मरू दे. हे हे नको नको. ती पोरग चांगलं दिसतंय, गोरे बा चांगलं आहे चांगलं. हसू नको, हे लावेल कान ठाळीत मग. तुला काय येडा दिसतोय काय मी? हा हा मी जातो बाबा, ते कसं आहे उपास आहे घरी, केळ सांगितलं.
बरं अण्णा तुम्ही गेला तर चालतोय, आम्ही बसतो गोट्या खेळत.
आणि इकडे पिशवी.
ए आपापला
चला आपण गोट्या खेळू. ए चला ये का.
ए माझा येतो होता.
चला ये का.
कसं काय भावांना काढायला का नाही अण्णाला? आता केळाचं जुगाड झालंय. ए कुठं रे ती लपवलेलं ही पाटक्यात
अण्णा गेलंय का बघा, नाही तर आपली वाट लागेल.
गेले गेले ते अण्णा गेले ते आपलं केळाचं फंड काय चल.
ए काढायला भूक लागली.
ए कोणा भूक लागली तू म्हटलं मागाशी तू?
मला मला
हा खा तू पहिलं की. हे त्याला दे पहिलं.
ए घे, ए, अरे, वासळ्या नका करू कधी ना भेटल्यावर.
हे धर सुम्या तुला.
ए तू एकच खा, तू खाऊच नको मग एवढं तरी एक.
अरे मला नाही राहिलं तरी चालतंय, तुम्ही खा. तू म्हणतोय तर घेतो आता एक.
हा खा आता, खायची असली तर लय पडल्या तिथं.
ते अण्णा येतंय का बघा.
अण्णा बिन्ना बिलाल
अण्णाला कळलं ना पिशवीत आपण ते नारळाचं ते टाकलं फाण्या म्हणून, तर असलं पिसळलं ना ते घरी गेलं. फक्त त्याने बघू देत फक्त. बघा तुम्ही आपला खकानाच दगडाने ते हाणणारच आहे आपल्याला ते.
ह्यानीच जोडन ह्यानीच.
अण्णाला म्हणाय तुमच्या घरच्यांनी घेतले असते काढून.
हा
ए पटापटा खा ना तर त्या अण्णा लय मारून आपल्याला. त्यांना फक्त कळू दे पिशवीत आपण काय तर टाकलं दुसरं.
काना काना खा. ही थांब थांब देतो तुला मी.
होय रान्ना आणली का केळ?
आणले की खायच्यात का? जरा 2 मिनिटं देतो. खायला पोरांनी केळं काढून काय नारळाच्या शेंड्या भरल्या काय? त्याच्या आईला त्या गाबड्यांना थांबा जरा, आता त्यांना धावतो. अण्णा काय चीज आहे ती, त्याशिवाय जमणार नाही. हा? केळं खाली गेली. हा, त्यांच्या, हा? कुठे? थांब. काय? आता त्यांना धावतो अण्णा काय.
अयो अण्णा आलं तरी काठी घेऊन. अयो.
No, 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 no.